फायनलचा थरार आपण अनुभवणार आहोत, कारण की सारसोलीमध्ये ह्या दोन टीम मध्ये फायनल झाली होती. त्याच दोन्ही टीम एकामेकासमोर ठाकल्यात, सुडकोली आणि सारसोली. जय भवानी असोसिएशन काय आहे ती आता आपल्याला माहिती पडेल, कारण की बऱ्याच वर्षानंतर आपण या दोन टीमना समोर पाहतोय. ठाकर टीम एकाच ग्रामपंचायतीतल्या मधल्या दोन्ही टीम आहेत. जबरदस्त मॅच पाहायला मिळेल.
शाहीस माशे खास उरणवरून या स्पर्धेसाठी खेळ. या ठिकाणी मॅचचे थोडेसे आपल्याला पुसणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच मुंगले सर, कारण की मॅच असल्या कारणाने थोडं गवत सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे स्वयंसेवकांना जास्त मेहनत घ्यावी लागेल. फुलारे सर.
चला, सर्वांना विनंती असेल की आपण सामना लगेच सुरू करून घ्यायचा. बरेचसे सामने आपले होणार आहेत. नंतर होणारा सिनियर संघाचा सामना. पहिली चढाई जातोय सुडकोली संघाचा हा चढाईपटू हसरा आणि देखना असा हा छोटा चढाईपटू चढाई करतोय उजव्या साईडने. ते म्हणजे सारसोली संघाच्या या पटात पहिलीच चढाई आहे, अंदाज घेणारी चढाई आहे. त्यांना प्रत्युत्तर निश्चितच सारसोली संघाकडून लिमेश. लिमेश येतोय चढाईसाठी. एक चुस्त आणि मस्त असलेला हा चढाईपटू जर्सी नंबर 12 लिम्या मैदानामध्ये जातोय. पहिलीच चढाई आहे, अंदाज घेणारी चढाई आणि पहिल्याच चढाईमध्ये या ठिकाणी चवडा मारण्याचा प्रयत्न होता विपुलचा आणि पहिल्या चढाईमध्ये पहिला गुण संपादन करतोय लिम्या. त्यांना प्रत्युत्तर आताच एक नवीन चेहरा. आणि आता मात्र जशास तसे तुम्ही जसा चवड्याचा प्रयत्न केला तसा सुद्धा लिम्याने चूक केली आणि आता मात्र या ठिकाणी एक उभरता सितारा येतोय सारसोली संघाचा जर्सी नंबर 2. पहा, शूज घालून खेळी करतोय. अंदाज होता की मॅट आहे आणि या ठिकाणी विपुलचा घेराव लागतोय आणि पहिला सक्सेस टॅकल पाहतोय सुडकोली संघाकडून.
शाहीस माशेला आपण पाहतोय चढाईसाठी. अगदी कबड्डीसाठी जरी जबरदस्त शरीरसृष्टी असलेला हा चढाईपट्टू, परंतु पहिली चढाई जर्सी नंबर 2 अगदी रिक्त असते माघारी परतताना आपण पाहतोय. घाई नाही, चिंता नाही, असाच काहीसा सामना आपण मैदानावरती पाहतोय. जर्सी नंबर 7 सावध पवित्रा, तो सुद्धा रिक्त असते माघारी परत, त्याला प्रत्युत्तर डबल सत्ता. पेटकर बंधू चढाईसाठी पुरा रायडर आपल्याला पाहतोय.
पुन्हा एकदा जर्सी नंबर 7 ला आपण पाहतोय. घासल्याशिवाय धार, तेलाशिवाय किंमत काय समईच्या वातीला, तेलाशिवाय किंमत काय समईच्या वातीला, आणि घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. जबरदस्त लढाई मैदानाच्या आतमध्ये. हो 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 हो, सुपर डुपर पहिली चढाई आणि सुपर रेड मैदानाच्या आतमध्ये सुडकोली संघाकडून. सुपर रेड, मस्त चढाई पाहायला मिळाली. प्रत्युत्तर जर्सी नंबर 7 खोलवर चढाई करताना, अगदी खोलवर चढाई, जबरदस्त चौडा टिपलाय सुडकोली संघाकडून. रोहनला आपण पाहतोय. 2-3 मिनिटाच्या आत आपण लोन पाहतोय. मला वाटते 12 नंबर आउट झाला, जर्सी नंबर 12, आणि त्याला उठवण्यामध्ये कोणच अयशस्वी ठरले पूर्ण टीम आणि पूर्ण लोन घेतलाय. लिमेशला आपण पाहतोय चढाईच्या. हो हो हो, काय जबरदस्त आपण टॅकल पाहिलं. एकीकडे 10 तर एकीकडे 1. कबड्डीचा थरार आपण पाहतोय महादेव खारच्या गावी. चढाईसाठी विपुलला आपण पाहतोय, जर्सी नंबर 77. याच्यानंतर तयार राहायचं आहे खुटल आणि जय हनुमान खंदार. मला वाटते कडू बंधू अमोल शिंगरे यांच्याकडून 100 रुपये. जर्सी नंबर 2 नी जर सुपर रेड मारली तर 100 रुपये.
चला, यानंतर पहिला सामना होणार आहे. पुढील सामना जय हनुमान खंदार वर्सेस खुटल. आपल्यासाठी फर्स्ट कॉल आहे मित्रांनो. जय हनुमान खंदार वर्सेस खुटल, फर्स्ट कॉल आपल्यासाठी आहे. आणि त्यानंतर 40 प्लसचा सामना होणार आहे. खुटल आणि खंदार झाल्यानंतर 40+ सामना होणार आहे, याची नोंद घ्या.
तो असणार आहे महादेव खार आणि खंदार यांच्या दरम्यान.
जाम त्या दिवशी ओरडत होती.
सुडकोली संघाकडून सुद्धा सारसोली डोडाय सारसोली संघाकडून सुद्धा काहीशी स्ट्रॅटर्जी आखली जाणार, कारण की सामन्याची चुरस ही वाढणार आहे. डोडाय असणार आहे.
करो या मरो, एकतर पॉइंट घ्या किंवा पॉइंट द्या. मग पॉइंट घेणार की पॉइंट देणार? सुडकोली संघ या ठिकाणी घेराव लागतो आणि गडी बाद. सेकंड लिमेश.
जसं महाभारतामध्ये अभिमन्यूला जसं घेरलं होतं चक्रव्यूहामध्ये, तसंच अगदी सुडकोलीच्या डिफेंडरला डोडायमध्ये पकडलं गेलंय. 2-11 अशी मॅच आपण पाहतोय.
या ठिकाणी दव पडतो आणि थोडीशी दिक्कत होते खेळाडूंना खेळण्यासाठी. त्यांचं फुटवर्क जसं पाहिजे तसं होत नाहीये, कारण का मातीचा हा मैदानी मातीचा हा खेळ आहे. कबड्डी म्हटलं तर मातीमधला खेळ आहे, परंतु या ठिकाणी मॅचची व्यवस्था आहे, पण काही कारणास्तव वरती आच्छादन टाकण्यामध्ये थोडंसं यश येत नाही आहे. त्यामुळे पुन्हा लिमेश. लिमेश आता मात्र थर्ड रेडसाठी येतोय लिमेशला. आता थर्ड रेडसाठी लिमेशला एकतर काहीतरी अगळं वेगळं काहीतरी करावं लागेल.
नक्कीच नक्कीच सुपर रेड करावीच लागेल, कारण की 11 आणि 2 अशी मॅच आपल्याला पाहायला मिळते.
बोनसचा आयटम मात्र आहे, पण तो सक्सेस आहे की नाही. लाईनवर पाय पडतोय कदाचित, पंचांचा इशारा. दक्ष असे पंच आपण पाहतोय. शाहीश मासेला स्पेशली उरणवरून खेळण्यासाठी दर शनिवारी येत असतो आवडीने आणि उत्साहाने. 7-5 हे सामने आहेत मित्रांनो. चला सेकंड कॉल सुडकोली सॉरी खुटल वर्सेस खंदार. आपण सज्ज राहायचं आहे. आपल्या 2 दिवसापूर्वी आपले लॉट्स प्राप्त झाले आहेत. मध्ये याच सारसोली संघाने सुडकोली संघाला पराजित केलं होतं आणि त्यांचा पुरेपूर काय पंच चला पुरेपूर बदला घेण्याचा प्रयत्न असणार आहे तो म्हणजे सुडकोली संघाचा. जसं त्यांच्या बॉडी लँग्वेज दिसतंय सुद्धा. या ठिकाणी जर्सी नंबर 7 चढाईसाठी येते. उजव्या चढाई कोपऱ्यातून चढाई करणारा हा चढाईपटू छोटा मात्र चुस्त आणि मस्त असलेला हा चढाईपटू काहीशी अंदाज घेणारे चढाई मारतोय सेकंड हाफ मध्ये. त्याला प्रत्युत्तर सुडकोली संघाचा.
जर्सी नंबर 6, त्याला माहिती आहे आपल्याकडे आघाडी आहे, आपल्याला काही गरज नाही, गरज आहे ती सारसोली संघाला. थोडंसं गेअर चेंज करावं लागेल सारसोली संघाला, थोडंसं एक्सिलेटर द्यावं लागेल आणि आपल्या गती वाढवावी लागेल या स्पर्धेला, तरच आपण या स्पर्धेमध्ये सक्सेस होऊ. आता मात्र do I डाय साठी do I die specialist Shahish Mase, jersey number 2, एक उत्तम अशी बॉडी लँग्वेज लागला शाहिश मासे. सहजगत्या 2 किंवा 3 प्लेअर खांद्यावर घेऊन जाणारा हा प्लेअर, पण आता काय करणार, येतोय परंतु अंदाज घेतोय, त्याला माहिती आहे आपण थर्ड रेड वरतीच खेळूया आणि प्लॅनिंगने खेळ करतोय तो म्हणजे सारसोली संघ थर्ड रेड साठी आमंत्रण देतील कदाचित. आता मात्र थर्ड रेड येते ती सारसोली संघाची पहिली. आता मात्र रिकाम्या हस्ते परत येता येणार नाही. जर्सी नंबर 7, एकतर पॉइंट द्यावं लागेल किंवा पॉइंट घ्यावं लागेल, मारा किंवा मरा, दोन पैकी कोणती चॉईस करणार जर्सी नंबर 7. एकतर पॉइंट तरी घ्यावा लागेल आणि पॉइंट देतोय त्या ठिकाणी उपुलचा उत्तम चवडा आणि तशीच परिस्थिती आता येते सुडकोली संघावरती. पुन्हा थर्ड रेड. आता 4चा डिफेन्स आहे, मोठा डिफेन्स नाही आहे, त्यामुळे टच पॉईंट थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. जर्सी नंबर 6ला थोडीशी दमछाक होणार आहे, पण या दमछाक मध्ये सक्सेस कोण होणार, डिफेंडर की रायडर, चढाईपटू की या ठिकाणी डिफेंडर पकड मारणार. आणि या ठिकाणी घाई होते, घाई घाई उंचीचा अभाव होते आणि या ठिकाणी रायडर बाद.
जबरदस्त पकड आपल्याला पाहायला मिळाली. तर इथं काय होणार? जशास तसे उत्तर. सुडकोली संघाकडून जबर सापळा रचला जातोय. त्यांचे कडू डिफेंडर. शेवटचा आणि अंतिम पुकार, खुटल आणि जय हनुमान खंदार. मैदान रिकाम होताच लगेच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. खुटल आणि जय हनुमान खंदार. 14 आणि 3, 9 गुणांची आघाडी असणार आहे ती म्हणजे सुडकोली संघाकडे.
सामना अंतिम टप्प्यात येते मित्रांनो. विनंती असेल खुटल संघ आणि खंदार संघाला की आपण मैदानाकडे रवाना व्हायचं आहे.
तब्बल 11 गुणांची आघाडी असणार आहे ती म्हणजे सुडकोली संघाकडे.
कैसन नांगी टाकतोय, बॅकफुटवर जातोय सारसोली संघ. जो जोश सारसोलीमध्ये होता खेळण्याचा, तो जोश मात्र थोडासा दिसत नाही आहे, तो उत्साह दिसत नाही आहे सारसोली संघामध्ये.
घरी जसे वाघाची कामगिरी केली, घरचे वाघ म्हणावे लागेल, कारण की गावच्या मैदानावरती जशी कामगिरी केली तशी कामगिरी मात्र ह्या मैदानावरती होता दिसत नाही आहे सारसोली संघाकडून.
सावकाश. चला, या ठिकाणी सुडकोली संघ काहीस सुंदर चढाई करतोय. आणि आता लिमेशची सुंदर चढाई. खूप वेळानंतर लिमेशला या ठिकाणी पॉईंट मिळतोय. विपुल, जर्सी नंबर 77, चढाईसाठी सज्ज होतोय. आता लाईन टचवर खेळण्याचा प्रयत्न आहे सारसोली संघाचा. लाईन टच वरती रोखण्याचा प्रयत्न आणि सक्सेस नाही. या ठिकाणी शॉट. थांबा थांबा, पंच आहेत ना. 4 पॉईंट. नेटमध्ये थोडीशी अडचण होते, दोन्ही संघांना अडचण होते ती, रायडरला पण आणि डिफेन्सला सुद्धा. एक सुपर रेड पाहायला भेटली आपल्याला विपुलच्या माध्यमातून.
Super raid.
त्याला माप पाहिजे होता उलटा.
18-5.
शाहिश. चला, खुटळ संघ आणि जय हनुमान खंदार संघ, आपल्या विनंती असेल, आपण मैदानाकडे रवाना व्हायचं आहे. सामना अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. खुटळ संघ आणि खंदार संघ, आपण लगेचच रवाना व्हायचं आहे. आणि खूप.